ओ शिट! अजित पवारांच्या विमानाच्या अपघाताआधी पायलटच्या तोंडून निघालेले हे शेवटचे शब्द आहेत. मुंबई विमानतळावरून उड्डाण करणारं हे विमान बारामती एअरपोर्टवर उतरणार होतं. विमानात उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासोबत दोन crew members, captain Sumit Kapoor, co pilot Shambhavi Pathak, सुरक्षा अधिकारी विदीप जाधव आणि फ्लाईट अटेंडंट पिंकी माळी होत्या. लिअरजेट 45 या विमानाची धुरा कॅप्टन सुमित कपूर आणि कॅप्टन शांभवी पाठक यांच्या हातात होती. डायरेक्टरेट जनरल ऑफ सिव्हिल एव्हिएशनच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार लँडिंगच्या काही सेकंदांआधी कॅप्टन शांभवी पाठक यांचे ओ शिट हे शेवटचे शब्द होते. एअर ट्रॅफिक कंट्रोलच्या रेकॉर्डमध्ये शांभवी पाठक यांचे हे शब्द रेकॉर्ड झालेत. शांभवी पाठक यांचे हे शब्द तो प्रसंग किती भीषण होता हे दर्शवतात. तर खराब हवामान आणि दाट धुक्यामुळे हा अपघात घडल्याचा प्राथमिक अंदाज लावला जातोय. सकाळी धुक्यामुळे व्हिजिबिलिटी म्हणजे दृश्यमानता अत्यंत कमी होती. वैमानिकांनी बारामती विमानतळाच्या रनवे 11वर विमान उतरवण्याचा पहिला प्रयत्न केला, मात्र धावपट्टी न मिळाल्यामुळे लँडिंगची रिस्क न घेता विमान पुन्हा हवेत घेण्यात आलं. अजित पवारांच्या विमानाने सकाळी 8 वाजून 18 मिनिटांनी पहिल्यांदा बारामती एटीसीला संपर्क साधला होता. तेव्हा क्रूने हवामान आणि दृश्यमानबद्दल विचारलं, तेव्हा एटीसीने त्यांना माहिती दिली. हवा शांत होती आणि दृश्यमानता जवळपास 3000 मीटर इतकी होती. रनवे दिसत नव्हता, त्यामुळे पहिल्या प्रयत्नात विमान गो अराउंड करण्यात आलं. गो अराउंड नंतर विमानातील पायलटने एटीसीला रनवे अजूनही दिसत नसल्याचं सांगितलं. त्यानंतर काही सेकंदात रनवे दिसलं असं पायलटने सांगितलं. दुसऱ्या प्रयत्नात विमान रनवेच्या दिशेने आलं खरं, पण धावपट्टीला स्पर्श करण्यापूर्वीच विमानाचं संतुलन बिघडलं. याच दरम्यान कॅप्टन शांभवी पाठक यांचे ओ शिट हे शेवटचे शब्द रेकॉर्ड झाले आणि काहीच सेकंदात विमान घिरट्या घेत जमिनीवर जोरात आदळलं. विमानाचा स्फोट झाला आणि क्षणात सगळं संपलं. विकास कामांची यादी घेऊन सभेला निघालेले अजितदादा घरी आल्यावर दुसऱ्या दिवशी वास्तू शांती करायचा प्लॅन डोक्यात असलेली क्रू मेंबर पिंकी माळी, कॅप्टन, सहकॅप्टन आणि दादांचा अंगरक्षक सगळ्यांचा यात मृत्यू झाला. विमान अपघात तपास ब्युरोच्या एका पथकाने या अपघातस्थळाला भेट देऊन या दुर्घटनेची फॉरेन्सिक चौकशी सुरू केली आहे. नागरी विमान वाहतूक मंत्रालयाच्या एका निवेदनात अपघात व्हायला कारणीभूत ठरणाऱ्या घटनांचा क्रम दिलाय, ज्यामध्ये असं दिसून आलंय की क्रूने लँडिंग क्लिअरन्सचा रीडबॅक दिला नव्हता असं यामध्ये सांगण्यात आलंय. विमान धावपट्टीपासून अवघ्या 100 फुटांवर असतानाच कोसळलं. एअर ट्रॅफिक कंट्रोलने रनवे 11 जवळ हा स्फोट पाहिला, त्यानंतर तिथे बचाव पथक पाठवण्यात आलं, परंतु त्याआधीच विमानातल्या 5ही जणांचा मृत्यू झाला होता. विमानतळाच्या जवळ असलेल्या गावातील नागरिकांनी हा अपघात डोळ्यांनी पाहिला. प्रत्यक्षदर्शी सांगतात की जमिनीवर आदळताच विमानाचा मोठा स्फोट झाला आणि भीषण आग लागली. त्यानंतर एकामागून एक स्फोट झाले. आगीची तीव्रता इतकी मोठी होती की स्थानिक नागरिक मदतीसाठी धावूनही प्रवाशांपर्यंत पोहोचू शकले नाहीत.
विमानाचे अवशेष उडून जवळच्या घरांपर्यंत पडले, इतका हा भीषण अपघात असल्याचं प्रत्यक्षदर्शींनी सांगितलंय. या अपघाताचं मूळ कारण काय होतं याबद्दल अजून स्पष्ट झालेलं नाहीये. या संपूर्ण प्रकरणाची तपासणी सुरू आहे. अजित पवारांच्या या अपघाताबद्दल आता पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी शंका उपस्थित केली आहे. अजित पवार भाजपतून बाहेर पडणार होते, जे घडलं आहे ते शंका उपस्थित करणार आहे. या प्रकरणाची सुप्रीम कोर्टाच्या देखरेखीखाली चौकशी व्हावी, आमचा सुप्रीम कोर्टावर विश्वास आहे, इतर ज्या संस्था आहेत त्या विकल्या गेलेल्या आहेत, अशी मागणी ममता बॅनर्जी यांनी केली आहे. या सगळ्या प्रकरणाविषयी तुम्हाला काय वाटतं, तुमची मतं काय आहेत, आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि Mumbai तकला जर आपण नवीन असाल तर Mumbai Tak चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.